महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. parmatma ek.
परमपूज्य parmatma ek sewak Timki टिमकीच्या वतीने कळमना शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak Ashok भाऊ जांगडेजी यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीविधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबांचे, दुःखी कैवारी लोकांचे, मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आपली सर्वांची वाराणसी आई 6 वर्षाचे आयुष्य बाबाला देणारी त्या आईला सुद्धा माझा नमस्कार प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ सेवक, कार्यकर्ता जी सेवक सेविका मुलबाळ उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार. आता सेवक सेवकिनांनी मुलाबाळांनी आपापल्या बुद्धीनुसार margdarshan केले आणि बाबाचे गुण गावले. तसंच आपण मानव आहो, एक कर्म करता चुकीचे पात्र, तर मानवाच्या हातानेच गलत्या होत असते आणि मानवच गलती करत असते. तर मानवाला आपली आपली सुधारणा हे करणं जरुरी असते आणि आपल्या बोलण्याचा बोलावर आपले म्हणजे बोलण्याचे बोल जे असते आपले थोडेसे सांभाळूनच बोलायला पाहिजे. कारण बाबांनी आपल्याला बाबांनी तणाच्या झोपडीमध्ये एक कौलाच्या मकानामध्ये कार्य केले आणि आज आपण कुठपर्यंत तरी बाबाच्या आशीर्वादाने आज कुठपर्यंत पोहोचलो. कारण माझी बी परिस्थिती खूप खालावली होती. जेव्हा मार्गात आलो तर मी किरायाच्या घरी राहत होतो, पण भगवंताची एवढी मोठी कृपा झाली का काही विचाराचं काम नाही. तर एवढे आपले भगवंत दयाळू आहेत का खूपच काही. आता आज नवीन सेवक पक्का होते आणि न होणं होते तर सेवक कार्यकर्तापाशी जात नाही.
चम्मच दे का तिकडनं चम्मच.
तर ते शब्द बाबाचे आहेत, बाबाचे शब्द आहेत का सेवक जेव्हा पक्का होते, पक्का झाल्यानंतर न होणं झाले त्याच्यानंतर त्यांनाच स्वतःचा अधिकार बाबांनी दिलेला आहे. कारण हे बाबाचे शब्द आहेत. पण तसा सेवक खंबीर पाहिजे.
सेवक असा खंबीर पाहिजे का स्वतःची सोडवणूक स्वतः करायला पाहिजे, तेव्हा तो सेवक मागं कधी येऊ शकत नाही. नाहीतर आपलं थोडंसं काही चुकलं तर ज्याचं कार्यकर्तापाशी माय असं झालं, माहे तसं झालं. अरे हो, आपण चुकतो, पण त्याची सोडवणूक स्वतः आपल्याला करता यायलाच पाहिजे. हे बाबाचे म्हणणे होते आणि माझ्या कार्यकर्त्याचे म्हणणे होते. मला कार्यकर्त्यांनी पहिले सांगितलं, ज्या दिवशी नवं हवन झालं म्हणते, सुधाकर तू आता माझ्याकडे आलास किंवा नाही आलास तरी चालन, पण तू स्वतः खंबीर बन आणि स्वतःची सोडवणूक करणं शिक. आता तुला कसं शिकायचं आहे, का शिकायचं आहे ते तुझ्यावर आहे. आणि स्वतः कार्य आपल्या कुटुंबामध्ये जरी कार्य घ्यायचे असले तर काय माझ्याकडे जरी नाही आलास तरी चालन, आपल्या घरी विचार करून चारही लोक पती पत्नी किंवा मुलाबाळ असले, मुलाबाळ विचार करून स्वतः आपण कार्य घेऊ शकतो. नंतर अजून एक शब्द दिला त्यांनी, म्हणजे घर कुटुंब परिवारामध्ये जरी कदाचित आपल्याला मुलांना कार्य द्यायचे असले, कदाचित मुलींना कार्य द्यायचे असले तरी तू स्वतः आपल्या घरी कार्य देऊ शकते, हे आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे. तर पहा, असे बाबाचे ते शब्द आहेत. आणि बाबाचे जे शब्द कधी पहिले, आता आपण एक विचाराची गोष्ट आहे का पहिले आपण होतो कसे, आता झालो कसे, आता आहो कसे, ते हे माझ्या बाबाची कृपा आहे. पहा, एक मी अनुभव सांगते. मी सांगत तर नाही, जे कधी कधी पुराणे अनुभव असले सांगत नाही, पण मला आठवते तर कधी कधी सांगतो. आज आता 10-11 वर्ष झाले माझी पत्नी भगवंतापाशी विलीन झाली. ते एक अनुभव आहे, मी तुम्हाला सांगतो कसा अनुभव आहे. ज्या मकान आता ते मकानाचं बांधकाम चालू आहे आणि सलाब लेवलचं झालेलं आहे. तर पहा, ते मकान मी त्या टायमाला कौलाचं घर होतं, ते मकान विक्री काढलं आणि सौदा पण झाला, सौदा पण झाला. आणि तेव्हा ते माझ्या सपनामध्ये आली. सपनामध्ये आल्यानंतर ते का म्हणते, हे माझं मकान आहे माझं, तुम्ही या मकानाला कसे विकून राहिले आणि कसं विकलं? मी विचार करत राहिलो.
आणि ते एक मिस्त्र्याला आणलं आणि ते मागच्या बाजूला कौलाचंच घर होतं, कौलाचं घर होतं. तर तिथं त्या मिस्त्र्याले तो जुडाई करून राहिलेला आहे आणि ते मसाले देऊन राहिले. तर मी पाहून राहिलो. आता मी थोडासा संतापलो. मी म्हटलं ज्या ज्या भीतर म्हणलो नाही इकू देस तर नको इकू देऊ. आणि आता काही म्हणलो मी इकतही नाही म्हणलो, जाऊ दे म्हणलो, तुझे तू पाहत बस म्हणलो, बाबा हे तुझे मकान होय, तूच पाहत बस. तर पहा तेथून मग दुसऱ्या दिवशी नाही नंतर मध्ये ते बाहेर आली. बाहेर आल्यानंतर ते नवीन घराचं बांधले जे दिशे आणि तिथं दोघे मायली की बसल्या आणि त्या बसल्या लढाले, खूप रडून राहिल्या होत्या. रडरड झाल्या म्हणून जा रडा का काहीच करा, मला काही घेणं देणं नाही. आणि ते तिथून निघली सीध्या सीध्या मार्गानं तिकडं तलावातल्या साईडले निघाली. माझं स्वप्न खुललं. आणि दुसऱ्या दिवशी मी असा विचार केला का आता याच्या पुढे मी आहोत तोपर्यंत हे मकान इकायचं नाही आणि ह्या मकान आता खाली झालं होतं, पण ते जागा बी इकायची नाही असं मी आपल्या मनावर ठेवलं. तर पहा आज त्या मकानाचं भगवंताच्या कृपेनं आणि बाबाच्या आशीर्वादानं ते मकानाचं काम होऊन राहिलेलं आहे आणि चालू आहे. तर भगवंत ते काम करून घेणार आहे, हे माझा विश्वास माझ्या भगवंतावर आहे. कारण सारा जग रूठे, रूठने देना भगवान, आप नहीं रूठना, अगर आप रूठ गए तो मैं मर गया. तर बाबाचे म्हणणे होते का ईमान है तो भगवान है, ईमान नहीं तो भगवान नहीं. हे बाबाचे शब्द आहेत. म्हणून आपला इमान फक्त आपल्या जवळ ठेवा आणि आपल्या याच्यातून ध्येयातून असे विचार करून स्वतःचे जीवन सुखी स्वावलंबी कसं बनवायचं आहे, तर हर सेवकांना त्याचा बाबांनी आपल्याला दिलेला आहे. तर हे स्वतःचंच आपलं जीवन स्वावलंबी कसं बनायचं आहे, तर बाबाच्या कृपेनं आपलं जीवन जगायचं आहे. तर पहा असं आहे. तर पहा आज 2025 तर गेला, 2025 चालला गेलेला आहे आणि 2026 लागलेला आहे. तर मी आपल्याकडून आणि आपल्या वाडी भस्मे परिवाराकडून सर्व सेवकांना, सेविकांना, मुलंबाळांना मी आर्थिक शुभेच्छा देते. आणि हा नवीन वर्ष सर्व सेवकासाठी सुखा सर्वांनी जावे आणि माझ्यासाठी बी भगवंत सुखा सर्वांनी जायला जाईल. आणि अजून एक का कदाचित आमच्या ह्या कळमना शाखेच्या सर्व सेवकांनी, सेवकाच्या हातांनी कदाचित आमच्या कळमण्याच्या किंवा इतर सेवकाच्या हाताने ज्या बी काही माझ्या हाताने कळत न कळत ह्या 2025 मध्ये ज्या बी काही चुका भुला झाल्या, कारण आपण झाल्या असं म्हटलं तर उदाहरण गोष्ट होते, झाल्या आमच्या हाताने चुका भुला, तर माझे भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. आपला सर्व सेवकांना, सेविकांना, मुलाबाळांना आपल्याला क्षमा करा. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, सर्व आम्हाला क्षमा करा, सर्व सेवकांना क्षमा करा. वाराणसी आई उपस्थित आहे, सर्व क्षमा करा. आणि आपण जरी एकामेकाला काही बोललो असेल ह्या जुन्या वर्षी आणि ह्या नवीन वर्षी एकामेकाला नवीन वर्षात सुख शांतीनं जावा आणि एकामेकाला आपणही क्षमा करून घेऊन एवढे बोलून आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. सर्वांना माझा नमस्कार. याच्यानंतर अध्यक्ष साहेब बोलतील असं मी विनंती करतो.